आपण थांबलं पाहिजे, आपण आता हळूहळू आवर्त घेतलं पाहिजे आपलं. आणि
पण तुम्ही जेव्हा थांबलं पाहिजे म्हणता ना, तेव्हा मला त्या आबेद शेखचा तो शेर आठवतोय.
<laughs>
कारण अ, ध्येय म्हणजे आपण फक्त थांबण्यासाठीच हे करतो.
हो, बरोबर आहे, अगदी योग्य आठवलं तुला. अरे बापरे. उद्देश पावलांचा, उद्देश पावलांचा, महागाव तालुका, यवतमाळ जिल्हा, तिथला एक साधा पोरगा आबेद शेख, त्यांनी लिहिले गझल.
हम्म.
काय एक वेगळाच आयाम देऊन गेला हो त्या विचाराला, त्या विचारसरणीला, त्या रूढ मतप्रणालीला एक वेगळाच अँगल देऊन गेला तो. तो म्हणतो, उद्देश पावलांचा जाणे पुढेच जाणे, उद्देश पावलांचा.
हम्म.
खरं हेच आहे की नाही? सगळी खटाटोप कशासाठी असते? मंजिल पाने के लिए. पण एखादा जर म्हणत असेल सरफिरा की मंजिल बिंजिल कुछ होती नहीं, सब झूठ है, तर किती पंचायत आहे ना. उद्देश पावलांचा जाणे पुढेच जाणे, हे ध्येय काय आहे, हे ध्येय काय आहे, काय आहे, काय आहे, हे ध्येय काय आहे, थांबायचे बहाणे, उद्देश पावल. क्या बात.
त्यामुळे मला ही योग्य आठवण झाली आहे, कारण गुरुकुल उभं राहीलच. अ, खूप खूप शुभेच्छा आहेत आणि आमची सगळ्यांची साथ असेलच त्याला. पण अ, ते ध्येय नसू शकतं अजून, कारण आपल्याला पुढे पुढे जायचंच आहे, कारण हा बहाणा चालणार नाही.
मग मला शिकवायचं आहे ना, मला माझं मला जे इतक्या वर्षाच्या मेहनतीने, इतक्या वर्षाच्या रियाजाने आणि कलेने मला जे दिलं आहे ती मी आता इतरांना द्यावं आणि माझ्या घरी बोलवून बोलवून द्यावं, ज्यांना.
हम्म. हम्म.